Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. Republican Party of India Secular या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरमध्ये प्रवेश करून गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या. Republican Party of India Secular पक्षाचे वासिंद विभागीय अध्यक्ष संदीप निकाळे आणि कमिटी व वासिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे आणि कमिटी यांच्या वतीने रविवारी वासिंद पूर्व येथील Republican Party of India Secular पक्ष संपर्क कार्यालयात महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ झिपरू गायकवाड यांचा बासष्टवा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका अध्यक्ष फिरोज शेख, तालुका उपाध्यक्ष नाना गोसावी, शहापूर तालुका युवा अध्यक्ष विकास वाडविंदे, शेनवे विभाग अध्यक्ष संतोष गायकवाड, वासिंद विभाग सचिव सचिन खरे, चंद्रमणी मोरे, मयूर गरुड, आदिम कातकरी संघटना शहापूर तालुका अध्यक्ष Rajesh Pawar, Republican Party of India Athawale गटाच्या महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्षा ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे, शहापूर तालुका उपाध्यक्ष सचिन जाधव दिवेकर तसेच ललित भालेराव, ॲडव्होकेट किशोर उबाळे, ॲडव्होकेट विजय लोंढे, महेश भालेराव, राष्ट्रवादी काँग्रेसचे हरिश्चंद्र सोनवणे, पद्माकर गायकवाड तसेच गुरुनाथ गायकवाड यांच्या पत्नी पार्वती गायकवाड, मुले गणेश गायकवाड, गोपेश गायकवाड, सून पौर्णिमा गायकवाड आणि कुटुंबीय, आप्तेष्ट नातेवाईक आदी उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ झिपरू गायकवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत जोसेफ डिसोजा, आशा जोसेफ डिसोजा, राजेश जाधव, दिनकर भालेराव यांनी शहापूर तालुका अध्यक्ष फिरोज शेख यांच्या हस्ते Republican Party of India Secular पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ झिपरू गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व अभिनंदन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वासिंद विभागीय अध्यक्ष संदीप निकाळे आणि कमिटी व वाशिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे आणि कमिटी यांनी विशेष मेहनत घेतली.
Happy birthday dear sir, happy birthday to you. बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Thank you, thank you.
या घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना, त्यांच्या प्रतिमाला त्रिवार वंदन करतो. आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरचे महाराष्ट्र प्रदेशचे संघटक आमचे गुरुवर्य गुरुनाथ गायकवाड सरांचा बासष्टवा वाढदिवस. तर वाढदिवस हा प्रत्येकाचा दरवर्षी येतोच, तसं सरांचा आज बासष्टवा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या बॅनरवरती एक ओळ लिहिलेली आहे की आंबेडकरी चळवळीतील कधी ना थांबणारं वादळ. याच्या मागचं कारण असं आहे की आम्ही मी सरांच्या मुलाच्या वयाचा आहे, परंतु लहानपणापासून मी सरांना बघत आलो. सर नोकरीला असताना सरस्वती विद्यालयामध्ये शिक्षण शिक्षक म्हणून असताना तेव्हा सर राजकीय क्षेत्रात काम करताना आम्ही बघितलं. जेव्हा सर अधिकारी झाले तेव्हा ते भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून केंद्रीय लेवलपर्यंत काम करताना आम्ही बघितलं. त्यानंतर सर जेव्हा रिटायर झाले तेव्हा पुन्हा ते राजकीय चळवळीमध्ये सक्रिय झाले आणि गेल्या वर्षी एक वर्ष झालं त्यांना त्यांनी आर पी I सेक्युलरमध्ये जाहीर प्रवेश केला. मित्रांनो, आम्ही भाग्यवान समजतो स्वतःला, असं नेतृत्व आमच्या पक्षाला मिळालं की जे बासष्टव्या वर्षी सुद्धा शरीराने हँडिकॅप असताना सुद्धा एवढ्या फास्ट धावतात, असा युवा आम्ही या पहिले कधी बघितला नव्हता. सरांच्या प्रत्येक कामामध्ये जो स्पीड आहे त्या स्पीडमुळे आमच्यासारख्या सर्व तरुण कार्यकर्त्यांना प्रोत्साहन मिळतं. आज शहापूर तालुकाच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्हा, आता एक वर्षाचा काळ काळ त्यांचा फक्त पक्षामध्ये गेलाय, संपूर्ण ठाणे जिल्हा त्यांनी आमच्या चळवळीमध्ये सर्वांना हलवून ठेवण्याचं काम केलंय आणि चळवळ चळवळीला एक गती देण्याचं काम केलेलं आहे. याचं कारण असं आहे की त्यांच्या रक्तामध्ये मुळातच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, बाबासाहेबांचे विचार, ह्या महापुरुषांच्या विचारांमुळे त्यांना ते रक्त त्यांना त्यांचं स्वस्थ बसून देत नाही. मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यामध्ये आंबेडकरी चळवळीत काम करत असताना नेहमी एक अनुभव घेतो की आपण एखाद्या कार्यकर्त्याला, एखाद्या तरुणाला जर बोललो की अरे बाबा तू चळवळीमध्ये काम कर, तर तो पहिले कारण देतो की माझं शिक्षण चालू आहे. मग शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपण त्याला जर पुन्हा कधी हटकलं तर तो सांगतो नाही आता मी सरकारी नोकरीला आहे, त्यामुळे मी राजकारणात किंवा कोणत्या चळवळीत काम करू शकत नाही. आणि जेव्हा तो रिटायर होतो तेव्हा आपण त्याला विचारायला जातो की आता तुम्ही समाजाच्या चळवळीला वेळ द्या, तुमच्यापासून चळवळीचा काहीतरी फायदा होईल. तेव्हा तो बोलतो नाही नाही आता मला नातवंड सांभाळायचे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षणावरती यांनी शिक्षण घ्यायचं, नोकऱ्या करायच्या, यांनी यांच्या प्रॉपर्ट्या कमवायच्या आणि रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्या चळवळीला टाइम द्यायचा नाही. आणि मग अशा लोकांना आपण चळवळीमध्ये या या करून जमतो. पण त्याच्या उलट आम्ही बघितलं की सर नोकरीला असताना तर काम केलंच, परंतु रिटायर नंतर त्यांनी जो स्पीड पकडलाय तो जरा भयानक वाटतो मला. हा स्पीड आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आता झोपून देणार नाही. आणि म्हणून सर आम्ही पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो की तुमच्यासारखा कार्यकर्ता आमच्या या सेक्युलर चळवळीला मिळाला. आंबेडकरी चळवळीत तर तुम्ही पूर्वीपासून होताच, पण आमच्या या चळवळीला जी गती आली ती तुमच्या पक्षप्रवेशापासून. म्हणून पुन्हा एकदा मी माझ्या Republican Party of India Secular Thane जिल्हा सहसचिव या नात्याने माझ्या गायकवाड सरांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.